आज होती एकादस आणि तुळशी विवाह, त्यामुळे आमच्या जवळच्या विठ्ठल रुक्मिणीची पालखी आणि रथ होता, सोबत भक्त मंडळी सुद्धा होती. खूप भारी होतं हे दृश्य पाहण्यासाठी. मग आज मलाही घरी संध्याकाळी तुळशीचं पूजन करायचं होतं, म्हणून माझ्याकडे तुळस नव्हती. या निमित्तानं मी तुळस घरी आणली. त्याआधी मला हे भांडी धुवून लावायचे होते, कारण काय झालं, गावी गेल्याने त्यावर थोडी धूळ बसली होती. आता ते आवरून घेते. मला ना हे डबे बदलायचे होते, वापरण्यासाठी चांगले डबे शोधत होते. फायनली ते मला ऑनलाईन मिळालेले आहे. इथे हा जो सर्व पसारा आहे तो मी काढून घेतला. नवीन डब्यांचा व्हिडिओ मी नेक्स्ट टाइम शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनेलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. तोपर्यंत मुले क्लासला आली. आज दिवाळी सुट्टीनंतरचा पहिलाच दिवस होता मुलांचा, त्यामुळे संख्या थोडी कमी होती. आता इथे बघा, ह्या मला नक्की काय सांगत होत्या.
टीचर, ये वाला होमवर्क करना है. टीचर, मुझको भी करने के लिए कहा है.
क्या करने के लिए कहा है?
वो रचना कह रही हूँ वो.
वही. रोशनाई, तुझं काय चाललंय?
हे चॅप्टर चालू झालाय, मग हे करायला.
डिव्हिजन. ठीक आहे. काय लिहितेस तो?
मी.
त्यानंतर क्लास सुटला, मी फरशी वगैरे पुसून घेतली, तुळशी पूजनाची तयारी करायला घेतली. छान फुलांचा हार बनवला. आज मस्त असं पुरणपोळी, बासुंदी, भात, बटाट्याची भाजी असा नैवेद्य बनवला. तुळशी विवाह काय सासरी करतात म्हणून मला तुळशीची पूजा फक्त करायची होती. अशी छान तुळस सजवली. त्यानंतर तुळशीला सुद्धा नैवेद्य दाखवला. आम्ही पण जेवून घेतलं. मस्त खा, मजेत राहा. बाय.